नमस्कार. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वातंत्र्य झाला. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा भारतामध्ये जे तीन गोष्टी होत्या, तीन राज्य होती, ती भारतामध्ये सामील होण्यास मोठा अडथळा निर्माण होत होता. पहिलं म्हणजे जम्मू काश्मीर, दुसरं म्हणजे हैदराबादचं संस्थान आणि तिसरं म्हणजे हे जुनागड. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा भारताचा अविभाज्य भाग जुनागड नव्हतं. त्याचं कारण म्हणजे जुनागडचा जो नवाब होता हा मुसलमान होता आणि इथली प्रजा ही हिंदू होती. तर नवाबाचं असं म्हणणं होतं की आपण पाकिस्तानचा भाग झाला पाहिजे, म्हणजे पाकिस्तानशी कोणती भूमी ही संलग्नित नसताना, जॉईंट नसताना मात्र आपला भाग संपूर्णपणे पाकिस्तानला देण्याचं नवाबांनी घोषित केलं होतं. मात्र इथल्या जनतेला हा निर्णय कदापि मान्य नव्हता. त्यामुळे जनतेने तात्पुरतं सरकार स्थापन करून इथे जनमत चाचणी घ्यायचं ठरवलं आणि तेव्हाच्या भारत सरकारने देखील ह्या जनमत चाचणीला मोठ्या प्रमाणात मदत केली आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या फेब्रुवारीमध्ये जनमत चाचणी जुनागडमध्ये घेण्यात आली आणि त्या जनमत चाचणीमध्ये नव्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी आपण जुनागड हे भारताचा अविभाज्य भाग राहिला पाहिजे आणि आपण भारताचेच नागरिक राहिलो पाहिजे यासाठी जनमत चाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान केलं दिसतं. म्हणजे या जुनागडमध्ये गांधीजींचे पुतणे समलदास गांधी असतील यांच्या लढ्यामध्ये मोठी भूमिका राहिलेली आपल्या त्या काळामध्ये दिसते. असा सगळा ऐतिहासिक लढा ह्या जुनागड वासियांनी लढलेला आहे. त्या जुनागडच्या नगरीमोना बघू शकतो. अनेक मोठ्या प्रमाणात इतिहासाच्या पाऊलखुणा या किल्ल्यावरतून आपण बघू शकतो. हा किल्ला या स्वातंत्र्याच्या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्ष साक्षीदार राहिलेला आपल्याला दिसतो. त्यातूनच आपल्याला कळलं की स्वातंत्र्य संग्रामातला एक महत्त्वाचा टप्पा जनतेनं हातात घेऊन हा भारतामध्ये भाग हा विलीन केलेला आहे. ही मोठी लढाई ही जनतेची, तिने समजदारपणाची आणि हुकुमशाहीसमोर न झुकण्याची आहे. ती या जुनागडचा इतिहास वारंवार खोवताना आपल्याला दिसतो. आणि अखेर वीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला शहा भुट्टो यांनी त्यांनी शेव-, शेवटी सौराष्ट्राला हा भाग समर्पण केला आणि त्यानंतर जेव्हा एकोणावीसशे साठ रोजी महाराष्ट्र आणि गुजरातची निर्मिती झाली त्यातून गुजरात राज्याचा जुनागड हा अविभाज्य भाग बनला आणि आजही तो भारताचा अविभाज्य भाग म्हणून त्याच्या खुणा ज्या ऐतिहासिक त्या आपल्याला बघायला मिळतात. धन्यवाद.